हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? खोकला लागलाय, खोकला पावसात भिजून भिजून. तर मित्रांनो, चाललंय आपली जेवणाची तयारी. पिंकीनं बनवलंय काय जेवायला बघू. तर गेलो होतो मित्रांनो इकडं, तर आपण सकाळी छाटून आलो होतो. छाटून आलो म्हणल्यानंतर परत त्याला गेलतो गुटी बांधायला. गुटी बांधायला गेलो मित्रांनो 1:30 वाजता. 1:30 वाजता गेल्यानंतर तिथं जायला वाजल्या 2. 2 वाजल्यानंतर मित्रांनो घेतला कट, काप घेतला, त्याला कट म्हणत्यात. झाड सवाळलं, झाड सवळून मित्रांनो परत त्याला काप घेतला आणि काप घेऊन परत त्याला बांधायला चालू करायचं होतं. तर बांधायला चालू करायचे होते म्हणल्यानंतर मग शेवाळा हे परत त्याला आपल्याला भिजवावं लागतं मित्रांनो, कारण की कोणी गडी काय देत नाही तर एकमेकाचं शेवाळा अजिबात, कारण की ज्याचे त्यांनी घेतलेलं असतं, ज्याला जेवढं लागतंय तेवढं जास्त कमी सुतळी कागद ही त्यांची त्यांनी घेतलेला असतो. तर मित्रांनो ज्याचे त्याला घ्यावं लागतं. घ्यावं लागतं म्हणल्यानंतर म्या परत त्याला शेवाळा हे भिजवलं. चौघ जण होते का मला, आवे पण होता. तर आवीचा चालू होता त्यावेळेस दुसरा बंडल बांधायचा. मग दुसरा बंडल बांधायचा होता म्हणल्यानंतर त्याने बी जेवण हे केलं नव्हतं म्हणल्यानंतर म्हणलं अरे जेवण करा, काम तर म्हणलं हाय करायचं पण करा म्हणलं जेवण. आता तो फार म्हणलं 3 वाजत आल्या तरी म्हणलं तुम्ही अजून जेवला नाही. म्हणलं कामाच्या अरे तुम्ही जाऊ नका, काम आपल्याला अरे गेलं पाहिजे, आपण नाही कामाच्या अरे जायचं. तर मग मित्रांनो काप घेतलं, 200 कट घेतला. 200 कट घेतल्यानंतर 200 सुतळी मोजून घेतली. परत त्याला कागद कापायला <clears throat> घेतला, कागद पण कापला. त्यानंतर शेवाळा भिजवाय गेलो. शेवाळा भिजवायला बादली नव्हती म्हणल्यानंतर औषध मारलं होतं, राऊंडा बागत मारलं होतं म्हणल्यानंतर बादली त्या टिपाडात पडलेली होती <clears throat> औषधाच्या. तर ते औषधाच्या बादली परत त्याला मालकाला म्हणलं धुवावी लागल. तर 2-3 वेळा त्यांनी खांगाळली, परत त्यात पाणी दिलं. सुतळे अशी मग परत त्याला बांधताना तोंडात घेतल्यावरती कडू जरा लागलं की राव बोट तोंडाला, म्हणजे सुतळी त्या शेवाळा लागलेला त्याला ती. म्हणलं आता हे औषध आपलं म्हणलं गेलं तोंडात, आता कडू एक लागलं. तर मग परत त्याला मित्रांनो केली आपली बांधायला गोटी चालू. आणि गोटी बांधायला चालू केल्यानंतर मग चांगला एक 100 सुतळी अशी बांधली. 100 सुतळी बांधली. 100 सुतळी बांधल्यानंतर परत त्याला असं आबाळ ज्या भरलं का नाही, भरपूरच आबाळ भरलं. आता म्हणलं काप तर घेतलाय, आता पावसात बांधावं लागतंय का काय. असला मोठा आलता पाऊस पण पळालो तसंच घराकडं, घराकडं पळालो तसंच.
मालकाचा आहे तिथं बंगला म्हणल्यानंतर त्याच्या पोर्चला उभं राहिलो, ती पण पोर्चच समजा पाणी. मग मालकाने केला कडक कडक असा गरम चहा. मग त्या पावसात मग चहा पिलून परत त्याला गेलो बांधाय बघा. मग दुसरा उडीवला, तिसरा बांधला, 400 बांधले मित्रांनो, 450 म्या गुटी, आवीनं बांधले 300 गुटी. आता आवी म्हणतोय, आवीचं म्हणणं कसं आहे मित्रांनो की लय काट टोचत्यात, लय अंग दुखतंय. आता काम करायचंय म्हणल्यानंतर मित्रांनो, शिकायचं म्हणल्यानंतर कुठलीही गोष्ट शिकताना डोकं देऊन शिकलं पाहिजे. आता काट रावणार ही तर नक्कीच. आता काटेच्या झाडाला कलम बांधायचंय, गुटी बांधायची, रोपं तयार करायच्यात म्हणल्यानंतर काटा तर टोचणारच की. आता आम्ही करतोय म्हणजे आम्हाला बी काटा टोचतातच मित्रांनो. हा की बाबा असा नवीन बी नाही, त्याला हिथनं अगोदर पण मागल्या वेळेस आपण नेलं होतं कामाला, नेलं होतं कामाला म्हणल्यानंतर त्याचा विषय काय आहे की त्यावेळेस बी ती बांधत होता 200-300. पर ही जर अंग झाडून जर कामच करत नसला मित्रांनो तर कसं उरकणार आहे गोटी बांधायला? अंग झाडून कुठलंही काम केलं पाहिजे. आता मग मी कुठं कामावरून आलो होतो म्हणल्यानंतर मला इकडं पगार मिळले होते म्हणल्यानंतर मला काय पुढं जायची कामाला गरज होती, निवांत आराम करायचा होता मी आपण. पण ती नाही गोष्ट मी मनात घेतली मित्रांनो. म्हणलं की आपल्याला अजून 4 रुपये आलं तर काय कुठं जाणार आहेत का? जी आपल्याला कोणाला मागायची जी गरज पडायची ते आपल्याला पडणार नाही. आणि जेणेकरून दुखणं बायणं आपले लेकरं आहे ते बाळ आहे ते म्हणल्यानंतर <coughs> त्याला पण लागणार आहेत पैसे. म्हणजे ह्याला त्याला जी मागण्यापेक्षा ते आपल्या पैसे असल्यानंतर आपण न कुठला विचार करता पटकीनं जाऊ शकतो या, असा विचार करूनच मी पण गेलो मित्रांनो दुपारनं कामाला. आणि आपल्या हाताची कला आहे ते, आपल्या हाताचा मळा आहे ते. शिकल्यानंतर कुठं म्हणजे मित्रांनो गेला 4 रुपये घेऊनच येणार आहे, कुठं काय बसणार नाही. आता तसं मित्रांनो म्हणजे आडून राहायचं कुठली गोष्ट नाही, एक म्हणजे काम एक करत नाही. तर मित्रांनो माझं तर काम असं आहे, मी काय कुठल्या एका म्हणजे गवंड्याचं काम ते पण मी केलेलं आहे. राहिला विषय डाळिंब छाटणीचं काम ते पण मी स्वतः करतो, डाळिंब बांधणीचं काम मी करतो, पेरू छाटणीचं पण करतो, पेरू बांधणीचं पण करतो. <coughs> असा विषय आहे मित्रांनो. नेट बांधायचं त्याचं, नेट झाकायचं ते पण जमतं आपल्याला समजा, त्यामुळं आपलं काय नडून राहत नाही. हा एखादा म्हणला ना खाट टाक, खाट टाकायचं पण आपण काम करतो. म्हणजे कुठलं नाही कुठलं काम करत राहिलंच पाहिजे मित्रांनो. आणि कुठल्याही गोष्टीत आपण मागं अडून नाही राहिलं पाहिजे. त्यानंतर माणूस मग कसा आपण खाऊ शकतोय, जगू शकतोय, आयुष्यमध्ये राहू शकतोय. आता मग आपल्याला काय राहणं नाही ते ऋण नाही ते अशी ठेवलेली, त्याच्यामुळं आपण पिकवून खायला किंवा त्यातनं 4 रुपये येणं होईल असं. तर त्याच्यामुळं आपल्याला हाय कष्ट करायचं, कष्ट करूनच आपल्याला कसं आहे आपलं जे हाल झालं ते आपल्या लेकरा बाळांचं होऊ नये, हे फक्त आपला देह आपला ठेवला आहे मित्रांनो. <coughs> कारण की आपला हाल तर भरपूर झालेला आहे.
त्यांचं शिक्षण यावं हो. आता आज बारकीच आहे ती कची बची, आज ना उद्या जसं जसं दिवस जातील तसं तसं ते मोठे होणारच आहे ती. मग आवीला त्याच्यामुळंच म्हणलं की बाबा तुझं लग्न याव जर करायचं म्हणलं, परत त्याला बायको बियको दुसरी करायची जर म्हणलं तर मित्रांनो मग त्याने त्याच्यापुरतं तरी नेमकं कमवलं पाहिजे की. आता काटा लागतोय आणि अंग दुखतंय म्हणून, आणि राहिला विषय कामाला जायचं, त्याचा कामाचा दिवस भरलं मित्रांनो. आजचा तिसरा दिवस. पहिल्या दिवशी बांधली त्याने 250 कोटी, दुसऱ्या दिवशी बांधली त्याने 400 कोटी, ती बी त्याला मुकदमाने काप दिला म्हणल्यानंतर 400 कोटी बांधली आणि आज 300 कोटी बांधली. तर 300 कोटी मित्रांनो 300 रुपयाचं काम केलं म्हणायचं, 350 रुपयाचं. मग गावड्याच्या हाताखाली त्याला जर म्हणलं तुला गावड्याच्या हाताखाली आवडत असलं तर बाबा गावड्याच्या हाताखाली कर. मग आता मी तरी काय म्हणलं सांगू शकत नाही, कारण की आम्ही पण गावड्याचं काम केलंय. कारण की कसं आहे, सारखं त्या शिमिटात मातीत जर तुला काम करायचं असलं वाळूत कचत तर बघ बाबा शेवट म्हणलं तुला चांगलं सुधारायचा प्रयत्न आम्ही शिकवतोय. आणि एक गडी नाही असं त्याला 5 गडी सांगतात की बाबा तुझं ह्यात कल्याण होईल, हे शिकल्यानंतर तुझा गाडीचा हप्ता वेळच्या वेळी जाईल, टायमिंगला जाईल, हरासमेंट होणार नाही. मग आता उद्या राहिलंय थोडं म्हणल्यानंतर मित्रांनो जायचं आहे तिथं कामाला. मग जायचं आहे म्हणल्यानंतर गडी म्हणलं की तू येतो का, काय करतो? तर ते यायच्या अगोदरच म्हणला नाही रे बाबा, म्हणला माझं अंग दुखतंय, मला काटलंय टोचलेलं आहे, तर मी काय उद्याच्याला कामाला येणार नाही. मग मित्रांनो आता सांगा ह्याच्यावर डिसिजन मी काय घेतलं पाहिजे? जर कुठल्याच चालीवर जर ह्यो जर नाचत नसला तर नेमकं केलं काय पाहिजे? राहिला विषय बांधणीचा, डाळिंब बांधणीचा, तर इळू टाकायचं काय दररोजचं काम नसतंय टीचिंग करायला. ती गाठ त्याला सांगितली मी शिकवायला, तर ती गाठ पण ती काय शिकायच्या मार्गात नाही. एक शिकले दुसरा फसा टाकायचा आहे, ती पण शिकाना. मग म्हणल्यानंतर कुठलंच काम जर म्हणजे आटास पिटास करून म्हणतो ना आपण, मनापासून शिकायची इच्छा आपल्या मनात अंग झाडून काम केलं <coughs> असं जर नसलं तर काय करायचं मग आता आपण शेवट आता त्याचं शरीर जर त्याला शरीर जर हात झाडून काम एक एक जर टायमिंग लावला कुठेला त्यांनी, शरीर कवा त्याचं कमी व्हायचं आणि कसं काय व्हायचं? अरे म्हणलं तर आम्हाला काय म्हणलं इथं झेंडूची झाडं नाही ते, आम्हाला पण डाळिंबीचीच झाडं आहे ती. शिकायचा प्रयत्न करत राहतो, आज ना उद्या तू यशस्वी होशील. कुठलंही लगे आपल्याला हिर खांदायची म्हणलं तरी लगे पाणी लागत नाही मित्रांनो. घर बांधायचं म्हणलं तरी घर लगे उभं राहत नाही, त्याला पायाच करावा लागतोय अगोदर.
मग तुझा पायाच आहे म्हणलं ही, तू शिकत शिकत शिकणार म्हणलं. आता पिंकी सुद्धा मित्रांनो गोटी बांधते. पिंकी माझ्या मागं 500-600 गोटी बांधते.
900 बांधले होते एक दिवस.
हा, मग तीच की.
दीड दिवसात काय अर्ध्या तासात होते.
हा हा, फक्त डोकं लावलं की समजा यशस्वी होत. मग आता शेवट इच्छा त्याची आहे मित्रांनो. राव का जेवण पिंकीनं केलेलं आहे मसाले भात. तर मित्रांनो आलोय दमून रमून, तर या तुम्ही पण जेवायला, मी पण करतो जेवण. तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तो सर्वांनी काळजी. Bye bye.
भाऊजीला बोलावलं जेवायला तर गेलो.
जाऊ दे, कुठे गेला असं काय, त्याला रात झाली की त्याचा दिवस उजाडतो. आपला आपण काय बोलायचं, आपण म्हणाय बोलाय गेलं की आपण चुकीचं ठरतो. त्याच्यामुळं मी काय बोलायचं मी टाळलेलं आहे मित्रांनो. सर्व जसं असेल तसं असेल, कारण की आपण सांगतोय चांगल्यासाठी सांगतो, पण इतर गोष्टी काय पटत नाही त्या आपण म्हणलेल्या बोललेल्या. त्याच्यामुळं कसं आहे, जसं त्याला वागायचं तसं वागल. ह्यात आपण काहीतरी सांगणार आहे, सांगायचं तर एवढं प्रयत्न आपलं राहतील, ऐकायचं नाही ऐकायचं त्याच्या हातात आहे. घसा बसलाय मित्रांनो माझा आता, पावसातच 2-3 दिवस झालं भिजतोय. या जेवण करायला, मी पण करतो आता जेवण. झोप लागते आता लवकरच, उद्या सकाळ कामाला जायचंय म्हणल्यानंतर.